चांगल्या प्रकारे करू शकतो. पण हलकी आणि पाण्याचा निचरा होणारी जमीन असावी एवढंच लक्षात ठेवा. पाण्याचा जेवढा निचरा चांगला होईल तेवढी तुमची केळी रोगाला बळी पडणार नाही. जेवढी काळी म्हणजे पाण्याचं धरून ठेवणारी जमीन असेल तुमची, तुमची जेवढी जमीन जास्त काळी भोर किंवा जास्त चोपणयुक्त असेल, जास्त पाणी धरून ठेवत असेल तर त्याच्यामध्ये मग तुमच्या केळीतल्या पाण्यातला पानातला गॅप, फाण्यातला गॅप याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसून येईल.
हलक्या जमिनीत लवकर पाण्याचा निचरा होतो.
उदाहरण जर बघायचं असलं तुम्ही इथं बसला, थोडं खाली जाऊन बघा, पाणी साचत होतं, पानातला गॅप बघा.
हो.
हो,
तर जमीन पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमिनीचा सामू 6.5 ते 7.5 मध्ये असला पाहिजे. सामू का सांगतो? सामू माहिती सगळ्याला, सामू पीएच खूप महत्वाचं बघा केळीच्या बाबतीत तर अतिशय महत्वाचं.
माहिती आहे, माहिती आहे.
6.5 ते 7.5च का असलं पाहिजे?
न्यूट्रल होते.
न्यूट्रल होते म्हणजे काय होतं नेमकं?
नाही ते क्षाराचं प्रमाण.
बॅलन्स, क्षाराचं प्रमाण बॅलन्स राहते समजा.
आता प्रत्येकाचे वेगवेगळे उत्तर येते. हे पीएच 6.5 ते 7.5च्या दरम्यान जर असला तर जमिनीमध्ये पडलेलं नत्रस, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, बोरॉन जे काही अन्नद्रव्य ते त्याला खाता येतात. थोडक्यात 6.5 ते 7.5च्या दरम्यान. आपल्या जमिनीचा पीएच काय? नांदेडचा विचार करा सर्रास, मला माहिती, तुम्ही सांगा. कोणी माती परीक्षण केलंय?
आहे
माहिती आहे, मोठी आहे.
आम्ही माती परीक्षण शिवाय रोपच देत नाहीत.
सर, काय काय 800 पण आहे.
हम्म.
काही जमिनीमध्ये 800 वर पण गेले, काही 5, 5.5 बी आहे.
हा, आपल्या मराठवाड्याच्या जमिनीचा पीएच 7.5च्या कमी कोणाला सापडणार नाही.
सात सात.
वरच आहे.
7.5, 8, 8.5, काय काय जणांचा 9 बी. तर असं का आपल्या इकडचा जमिनीचा पीएच का वाढला जातो? याचं उदाहरण आहे, प्रत्येक म्हणजे आता वेदर जसं आहे, आता कोकणात जर गेलं तर थोडं ॲसिडिक सॉईल आहेत, इकडे जर गेलं तर थोडं ड्राय. आपल्याकडे कशामुळे पीएच वाढतो? तर एक पहिली गोष्ट म्हणजे वाढणारं तापमान.
हम्म.
तापमान वाढल्यामुळे आपल्या जमिनी कोरड्या लवकर पडतात आणि जर जमिनीमध्ये मॉइश्चर जर असलं तर पीएच ऑटोमॅटिक कमी होत असतो. आणि सजीवाची जी काउंट आहे म्हणजे जे काही सजीव सूक्ष्मजीव आहेत का ती जमिनीमध्ये जास्त राहतात. आपल्याकडे काय होतं, उन्हाळ्यामध्ये रखरख वातावरण होतं, सगळा ओलावा निघून जातो, त्याच्यामुळे पीएच वाढला जातो. हे एक कारण. दुसरं कारण कोण सांगू शकतो? सगळ्यात महत्वाचं आहे बघा तुमच्या दृष्टिकोनातून.
काही पाण्याचा वापर अतिवापर आहे काही भागात.
नाही नाही,
नाही, पाण्याचा वापर हे तर सांगितलं, मॉइश्चर ड्राय, ते पहिल्याच झालं. दुसरं कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही देणारे विद्राव्य खतं, तुम्ही देणारे रासायनिक खतं नाही, विद्राव्य खतं, ठिबक मधून देणारे खतं, वॉटर सोल्युबल जे खतं आहेत का, ती एवढा भरीमाड होतो केळी, हळदी, पपईवर एवढा भरीमाड होतो, जमिनीमध्ये थराचे थर साचून राहतात. जेवढं पिकाला लागतं तेवढंच ते खात असतं, शिल्लकचं सगळं जमिनीत सोडत असतं, त्याच्यामुळे जमीन क्षारपटीकडे जाते. त्याच्यामुळे आपल्याकडे जमिनीचा पीएच वाढला आहे. सामू यासाठी महत्वाचा आहे. आता 6.5 ते 7.5, आता पीएच आपला वाढायला, मग आपण काय करतो? खायला तर पाहिजे. जमीन आपला 8च्या कमी करण्यासाठी बरेचसे बहादर शेतकरी, म्हणजे आता मी पण सजेस्ट करणारा मधलाच, फॉस्फरिक ऍसिडचा वापर करतात.
हो.
मी सोडतो.
हो हो.
फॉस्फरिक ऍसिड काय करतो?
हो.
जमीन कोरडं करतं.
जमीन भुसभुशीत करणं हे तुमचा पुढचा उद्देश झाला. फॉस्फरिक ऍसिडचा मेन रोल काय माहितीये का? जे तुमच्या जमिनीचा सामू 8.5, 8, 9 पर्यंत गेलाय तो सामू पुढे गेलेला सामू मागं ओढून आणणं, 6वर आणणं, 6.5वर आणणं. आणि ते फॉस्फरिक ऍसिड टाकल्याच्या नंतर ऍसिडिक होती सॉईल, म्हणजे थोडं आम्लयुक्त होते.
हो ना.
पीएच कमी झाल्याच्या नंतर काय होतं, 7.5 ते 7.5च्या दरम्यान सगळे अन्नद्रव्य उपलब्ध होतात. आपण म्हणतो फॉस्फरिकचा रिझल्ट आला, रिझल्ट फॉस्फरिकचा नसतो, तो फक्त माध्यम आहे मागं ओढून आला. जमिनीमध्ये तुमच्या ऑलरेडी पडलेला असते, पण त्याला खाता येत नाही ना, त्याचं तोंड बांधून ठेवलं ना.
मग हे मोठ्या मोठ्या कंपन्या कशा म्हणतात सर,
बरोबर
हा
फॉस्फरिक ऍसिड फॉस्फरस अवेलेबल करून देते म्हणून,
करून देतं ना, कसं करून देतं?
पण जमिनीत फॉस्फरस नसलं तर कसं अवेलेबल?
जमिनीमध्ये फॉस्फरस ऑलरेडी असतं, जमिनीमध्ये फॉस्फरस असतं, पोटॅशियम असतं, उपलब्ध फॉर्ममध्ये नसतं.
आहे.
ते उपलब्ध कधी होतो? 6.5 ते 7.5च्या पीएच मध्ये. आणि ते उपलब्ध करून देणारे जीवाणू जर जमिनीमध्ये असेल तरच ते उपलब्ध होतं. आणि ते बऱ्यापैकी प्रमाणामध्ये उपलब्ध होत नाही, त्याच्यामुळे मग एलिमेंटल सल्फर, 90% सल्फर, अमोनियम सल्फेट, ठिबक वाटं सोडत असतो. पण निसर्गामध्ये सगळ्या काही वनस्पती म्हणजे सगळं काही आमाप भरलेले. आपण कल्चरचा वापर जर कंटिन्यू केला, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया PSBचा जर वापर केला तर तुम्हाला फॉस्फरिक ऍसिड वापरायची गरज होणार नाही. फॉस्फरिक ऍसिडचे रिझल्ट तुम्हाला सध्या सगळ्यात चांगले दिसत असतील. वाढ चांगली होती, जमीन भुसभुशीत होती, डिबक चॉकअप नीट होतं, मुळ्यांची वाढ सगळी होती, सर्व चांगलं होतं. परंतु 1 वर्ष 2 वर्ष ठीक आहे, 4-5 वर्षानंतर ते ऍसिड हे जमिनीला हानिकारक हे करीत असतं. ते काय करत असतं माहिती आहे का? त्याच्यातलं जेवढं काम आहे केलं आणि ते उरलेला जे ऍसिडचा हे का बॉन्ड, शिल्लकचे बॉन्ड दुसऱ्या केमिकल, समज कॅल्शियम सगळं जाते, मग कॅल्शियम फॉस्फेट तयार होते.
गट्टा गट्टा होते.
पण कॅल्शियम फॉस्फेट तयार झालं की जमीन पुन्हा जास्त बुरकट होते.
हां.
त्याच्यामुळे होईल तेवढा जीवाणू कल्चरचा वापर करा, जसं की PSBचा वगैरे. इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असेल प्रमाणामध्ये वापर करा, फॉस्फरिक ऍसिडचा अतिरिक्त वापर करू नका. हे झालं pH वर. आता आपण जमिनीमध्ये चालतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट असते EC, म्हणजे सॅलिनिटी. आता जे लॅबमध्ये सांगायचं मी इथंच सांगायला बघा, सॉईलच्या लॅबमध्ये विद्युत वाहकता EC का महत्वाची असती?
हा, सांगा सांगा. कुठं इथे शांत आहे.
आता जे आपण पाणी वापरतो, कॅनलचं वापरतो, तळ्याचं वापरतो, ज्याचं वापरतो, तर TDS कोणी चेक करत नाही, क्षाराचं प्रमाण कोणी चेक करत नाही.
तळ्यातलं वापरतो, विहिरीच वापरतो. नाही करत नाही.
तर ते क्षाराचं प्रमाण पण चेक केलं पाहिजे शेतकऱ्यांनी पाण्यातलं. आता केळीमध्ये बरेचसे प्रॉब्लेम त्याच्यामुळे पण होतात.
हो ना.
जास्त TDSचं वॉटर केलं का सॅलिनिटी लेवल वाढते, pH automatic वाढतो. pH वाढला की खातच नाही, तोंडच बंद झालं समज. pH वाढला म्हणजे आता आपलं कसं बाबा, आपल्याला समज काय होतं, समज आता जास्त पोहे खाऊन डाळ खाऊन काय होतं, आपल्याला लय ऍसिडिटी होती. तुम्ही पोहे खाल्ले 2 प्लेट आणि ऍसिडिटी झालेली तुम्हाला, परत 2 भाकरी खा म्हणले खाता का? तसं होतं जमिनीचं बी ऑलरेडी सलाईन होऊन जातं, लय क्षारपट होऊन जातं. मग त्याचं तोंड ऑटोमॅटिक बंद पडतं, त्याची भूकच मरून जाते, बाबा जाऊ द्या मला खायचंच नाही. टाक तुम्ही किती सोडा वरून काय उपयोग नाही ना, तसा परिणाम असतो. ते TC मुळे पण काय होतं, TD जास्त क्षाराचं पाणी जर सोडलं तर जमीन क्षारपड होते आणि जे काही न्यूट्रिएंट मिळायचे ते त्याला मुळीला खाता येत नाही. असं त्याच्यानंतर तिसरा एक महत्वाचा मुद्दा आहे, ह्या दोन्हीपेक्षा सगळ्यात महत्वाचा म्हणजे सेंद्रिय कर्ब.
मातीमधला सेंद्रिय कर्ब जर आता जर चेक केली सगळ्याची सॉईल, आता नांदेडमधला बऱ्यापैकी बाग फर्टाईल आहे, चांगला आहे, म्हणजे 4%, 0.4 म्हणतोय, 0.4%, 0.5% असेल, पण हा सेंद्रिय कर्ब 1% असला पाहिजे. 1%. आपली भारत सोने की चिडिया म्हणत होते, आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 2% 2.5% पर्यंत होता. काय बी फेकलं तर ऑटोमॅटिक येत होतं.
आता झिरोच्या मध्येच आहे साहेब, 0.24.
आता 0.2 0.3 बी नाही राहिलेला. ते कशामुळं? खताच्या वापरामुळे, याच्यामुळं. आता जर बघितलं तुम्ही, हा, तर पहिलं काय होतं माहितीये का, बगर बगर चपलाचं बगर बुटाचं आपण अनवाणी पायात हिंडू शकत होतो.
अतिवापर झाला ना त्याचा.
आता हिंडू शकत नाही, डायरेक्ट जिबाळे लागतात, एवढा प्लॉट होते.
वेगळं झालं.
ते काय व्हायला, जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी व्हायला लागला सगळ्यासोबत. सेंद्रिय कर्ब करण्यासाठी काय करायला पाहिजे डबल मग? तर आपण पुढे उपयोग केला बघा ग्रीन मॅन्युरिंगचा, ढेंच्या
हिरवळीचे खत.
हा, त्यांच्या केल्या.
ढेंच्या, त्याच्यानंतर कल्चर.